दीवाना दीवाना कुछ कुछ हो गया. मित्रांनो बघा, आपण कापूस वेचलेला आहे. आता कापूस वेचणी होऊन गेलेली आहे. बोल मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. आपण आलेलो आहे तुरीच्या रानामध्ये, पाणी द्यायचं आता आपल्याला. बोला शेतकरी मित्रांनो, कशी तूर सांगा मला कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. शुभ सकाळ, संध्याकाळ. चहा पाणी झाली का मित्रांनो? आपण आलेलो आहे मित्रांनो तुरीला. आता एकच सीझन, तुरीचा सीझन चालू झालेला आहे मित्रांनो. पाणी द्यायचं. लय दिवसावर आपण लाईव्ह घेतली मित्रांनो. चला म्हणलं लाईव्ह घ्यावा, वेळ होता त्याच्यामुळे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. हे बघा, पाईप टाकले, मोटर चालू केलेली आपण, लाईन आलेली आहे मित्रांनो.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला, वरती सहा जण आलेले. बोला मित्रांनो, काय काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बघा आपली तुरीला मस्त शेंगा लागलेल्या आहे मित्रांनो. या शेंगा खायला सगळेजणांनी. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला. वरती अठरा जण आलेले. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी मित्रांनो. बोला सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. तो सांगा कशी आली कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये मित्रांनो. लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला.
बोला. वरती तेवीस जण आलेले. पटापट लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो, आपण लय दिवसावर लाईव्ह घेतलेली आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. पट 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 लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो.
बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा.